आज कोवळे कोवळे दोडके आणले होते, त्याच्या शिरा काढून घेतल्या, कापून घेतले दोडके. खोबरं, लाल चटणी, मीठ, गोडा मसाला, हिरवी चटणी, आणखी शेंगदाण्याचं कूट हे सगळं एकत्र करून घेतलं. दोडक्यामध्ये हा मसाला भरला, थोडा मसाला राहिला. तेल घेतलं त कढईमध्ये, त्यात जिरे मोहरी जिरे मोहरी टाकली. जिरे मोहरी तडतडल्यानंतर हळद, हिंग घालून घेतला. दोडके तेलात सोडले. थोडंसं हलवून झाकून ठेवायचं. नंतर उरलेला मसाला घालून घ्यायचा. थोडंसं पाणी घालून झाकून ठेवायचं. एक पाच दहा मिनटानंतर पुन्हा हलवून घ्यायचं. दोडक्याची भाजी तयार आहे.